नमस्कार, आपण बघत आहात MaharashtraLokNews channel, महाराष्ट्राचा बुलंद आवाज, MaharashtraLokNews channel.
भाजपच्या कार्यकर्त्याला आली सत्तेची मस्ती. जाफराबादमधील एका युवक काॅग्रेस कार्यकर्त्याला बेदम मारहाण. माजी जिल्हा परिषद सदस्य लोखंडे यांच्या पुत्राने केली बेदम मारहाण. सविस्तर बातमी अशी की प्रमोद फदाट यांनी केली होती खडी क्रेशची तक्रार, त्यामुळे त्यांना तहसील कार्यालयात केली मारहाण. नायब तहसीलदार समोर केली मारहाण. जाफ्राबाद तालुक्यातील भाजप पदाधिकाऱ्याला आली सत्तेची मस्ती, डोक्यात गेली सत्तेची हवा. मारहाणीचा होत आहे सोशल मीडियावर व्हिडिओ, त्यामुळे लोखंडे यांच्यावर झाला गुन्हा दाखल.
पैसे मारतो बापान ठेवले का माय गल्या?